अजित पवारांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या निधनानंतर दोन सर्वात मोठे प्रश्न होते. पहिला प्रश्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व कोण करणार? तर दुसरा प्रश्न, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? दादांच्या निधनानंतर अवघ्या तीन दिवसांनी या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत. अजित पवारांच्या पश्चात त्यांच्या पक्षाचं नेतृत्व सुनेत्रा पवार करणार आहेत. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? याचं उत्तर नाही असं आहे. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर विलिनीकरणाची घोषणा होणार अशा चर्चा महिनाभरापासून सुरू होत्या. पण आता या सर्व चर्चांना फुल स्टॉप मिळालाय. कारण मागच्या तीन दिवसात ज्या काही घडामोडी घडल्या ते पाहता विलिनीकरणाची घाई ही शरद पवारांच्या नेत्यांनाच झाली होती असं दिसतंय. अजित पवारांच्या पक्षाकडून तशा हालचाली दिसल्या नाहीत. त्यातच सुनेत्रा पवार यांच्या हाती राष्ट्रवादीची सूत्र आल्यानंतर आता विलिनीकरणाची शक्यताही संपुष्टात आली आहे. आता प्रश्न आहे तो म्हणजे इथून पुढे शरद पवार गटासमोर पर्याय काय? अजित पवार गटानं झिडकारल्यानंतर आता शरद पवार गट काय करणार, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी विलिनीकरणाबाबत काय चर्चा सुरू होत्या ते पाहू. याबाबत शरद पवार म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत गेले चार महिने चर्चा सुरू होती. या चर्चेचं नेतृत्व अजित पवार आणि जयंत पाटील करत होते. सगळ्या चर्चा या दोघांनी केल्या, पण आता यामध्ये खंड पडलेला आहे. याबाबत बारा तारखेला घोषणा केली जाणार होती असं शरद पवार म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते anil deshmukh यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र यावेत ही अजित पवारांची इच्छा होती. ही इच्छा पूर्ण केली पाहिजे असं देशमुख म्हणाले. पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी सुद्धा विलिनीकरणावर बैठक झाल्याची पुष्टी केली आहे. जयंत पाटील यांनी सांगितलं की अजित पवार या मुद्द्यावर सकारात्मक होते. त्यांनी सांगितलं होतं की आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युती करून लढवाव्यात, मग निवडणुकीनंतर विलिनीकरणावर निर्णय घेऊ. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांनी सुद्धा दावा केलाय की अजित पवारांनी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर दोन्ही गटांच्या विलिनीकरणावर एकत्र बसून निर्णय घेण्याबाबत सांगितलं होतं. याचा अर्थ काय, तर विलिनीकरणाबाबत अजित पवार हे पॉझिटिव्ह होते. त्यातही शरद पवार गटाचे नेते हे विलिनीकरणासाठी जास्त उत्सुक होते. मात्र अजित पवार गटाच्या नेत्यांकडून अशा प्रकारची कोणतीही वक्तव्य आली नाहीत. यावरून एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे अजित पवार गटाकडून स्वतः अजित पवार वगळता इतर नेते विलिनीकरणासाठी फारसे अनुकूल नव्हते. त्यामुळे अजित पवार हयात असते तर एक वेळ विलिनीकरण झालं सुद्धा असतं. मात्र त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर आता या शक्यता संपुष्टात आल्या आहेत. म्हणजेच अजित पवार गटानं शरद पवार गटाला झिडकारलंय. त्यानंतर आता शरद पवार गटासमोर नेमके काय पर्याय आहेत ते पाहूया. शरद पवार गटासमोरचा पहिला पर्याय म्हणजे सुप्रिया सुळे यांच्याकडे पक्षाची सर्व सूत्र देणं. शरद पवार गटासमोर सध्या स्वतःचा पक्ष टिकवून ठेवण्याचं सर्वात मोठं आव्हान आहे.
विलिनीकरण झालं असतं तर पक्षाला सत्तेचा बूस्ट मिळाला असता. मात्र आता ही शक्यता मावळल्यानंतर आपलं प्रादेशिक पक्ष म्हणून अस्तित्व टिकवणं हे शरद पवार गटासाठी गरजेचं आहे. त्यामुळे आता इथून पुढे सुप्रिया सुळे यांची पक्षातली भूमिका आणखी वाढू शकते. शरद पवारांचा राज्यसभेचा कार्यकाळ एप्रिल महिन्यात संपणार आहे. त्यानंतर ते राजकारणातून निवृत्त होण्याची शक्यता आहे. शरद पवारांनंतर त्यांचे उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळे याच पुढे येणार आहेत. अजित पवार हयात असते आणि विलिनीकरण झालं असतं तर राज्यात अजित पवार आणि केंद्रात सुप्रिया सुळे असं समीकरण सुरू राहिलं असतं. मात्र आता सुप्रिया सुळे यांनाही दुहेरी जबाबदारी पार पाडावी लागू शकते. त्यांच्यासमोर पक्ष एकसंध ठेवण्याचं आणि पक्षात आणखी फूट पडू न देण्याचं आव्हान असेल. शरद पवारांनंतर सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व पक्षातल्या बहुतेक नेत्यांना मान्य असेल. अजित पवार वेगळे झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी ज्या संयमानं परिस्थिती हाताळली त्यानंतर पक्ष संघटनेवरची त्यांची पकड मजबूत झाली आहे. त्यामुळे आता जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यासारख्या एकनिष्ठ नेत्यांना सोबत घेऊन सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष पुढे नेण्याचा पर्याय शरद पवार गटासमोर आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे अजित पवार गटाचं नेतृत्व गेल्यानंतर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असं चित्र बनण्याची शक्यता आहे. शरद पवार गटासमोरचा दुसरा पर्याय म्हणजे काँग्रेस पक्षात विलिनीकरण करणं. खरं तर या पर्यायाची चर्चा याआधीही झाली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी शरद पवार गटाचं काँग्रेस पक्षात विलिनीकरण होणार अशा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. निवडणुकीआधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यावेळी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मुंबईत शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर शरद पवारांनी त्यांचा गट काँग्रेसमध्ये विलीन करून एकाच चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव काँग्रेस हायकमांडनं पवारांना दिला असल्याच्या बातम्या आल्या होत्या. पण नंतर यात पुढे काही झालं नाही. कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात अशी अपेक्षा शरद पवारांना असावी. मात्र आता ही शक्यता संपुष्टात आल्यानंतर शरद पवार त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा निर्णय घेऊ शकतात. असं झालं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते एकत्र येऊन मोठी ताकद निर्माण करू शकतात. मात्र हे वाटतं तेवढं सोपं नाहीये, कारण या पर्यायातली सर्वात मोठी अडचण म्हणजे यामुळे राष्ट्रवादीची वेगळी ओळख संपेल. शिवाय स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना काँग्रेसच्या नेत्यांशी तडजोड करावी लागेल. यासाठी हे नेते तयार होणार नाहीत. पण शरद पवार हे नेहमीच प्रॅक्टिकल राजकारणासाठी ओळखले जातात. त्यांनी याआधी संकेत दिले होते की येणाऱ्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेसच्या जवळ येतील किंवा विलीन होतील. त्यामुळे आता दोन राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा फिसकटल्यानंतर शरद पवार गट आणि काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा पुन्हा जोर धरू शकते. शरद पवार गटाच्या नेत्यांसमोर तिसरा पर्याय आहे तो म्हणजे अजित पवार गटात किंवा भाजपमध्ये जाण्याचा. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी गेल्या वर्षी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. मात्र त्यावर स्वतः जयंत पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण देत सगळ्या शक्यता नाकारल्या होत्या.
पण आता दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या शक्यता संपुष्टात आल्यानंतर या चर्चा पुन्हा सुरू होऊ शकतात. याशिवाय शरद पवारांच्या पक्षातल्या ज्या नेत्यांवर केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवाईचा ससेमिरा आहे असे नेते सुद्धा भविष्यात सत्तेत जाण्याचा प्रयत्न करू शकतात. शरद पवार गटात असे अनेक नेते आहेत ज्यांना त्यांचं राजकारण करण्यासाठी सत्तेची आवश्यकता आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा फिसकटल्यानंतर हे नेते आता वेगळी वाट धरू शकतात. तसं पाहिलं तर अजित पवार गटानं झिडकारल्यानंतर आता शरद पवार गटासमोर फारसे पर्याय उरलेले नाहीत. सुप्रिया सुळे पक्षाचं नेतृत्व करायला पुढे येऊ शकतात असं सध्या तरी दिसतंय. शिवाय काँग्रेसमध्ये विलिनीकरणाच्या चर्चाही पुन्हा जोर धरू शकतात, मात्र सध्या तरी ते घडण्याची शक्यता कमी आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार गटासमोर आता काय पर्याय आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.